श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक ५ December. आजचे बोधवचन. नामाचा आनंदाचा झटका आला की मनुष्य स्वतःला विसरेल आणि जगाला सुद्धा विसरेल. श्रीराम. किराणा घराण्याच्या ख्यातनाम गायिका होत्या. गाता गाता मैफिलीत त्यांचे भान हरकून गेले. त्यांना स्वतःचा विसर पडला असावा. त्या गाणे गाताना किंचित थांबल्या आणि म्हणाल्या, सुरांशी एकरूप झाल्यावर स्वतःचा पूर्ण विसर पडतो, समोरचंही काही दिसत नाही आणि अननुभूत आनंदाचे कारंजे हृदयात उडतायत असे वाटते. असे क्षण क्वचित येतात. ते पुन्हा पुन्हा यावेत म्हणून आम्ही कलाकार उत्सुक असतो. हा आनंदाचा जणू एक झटकाच असतो. म्हणजे एकाग्रतेला केवढं महत्त्व आहे. एकाग्रतेची परिसीमा झाली की लौकिकाच्या सीमा ओलांडून अलौकिकात जाता येते. एकाग्र मनात द्वैताचा ठाव पुसला जातो. अद्वैत एकच एक आहे. म्हणून एकाग्र होऊन भगवंताचे namsmaran केले तर आत्मसाक्षात्कार का नाही होणार? आत्मस्वरूप स्वयंभू आहे, एकच एक आहे, ते परमानंद रूप आहे. हा आनंद निरालंब आहे, तो अक्षय आहे. लौकिकातील आनंद क्षणभंगूर आहे. भूक लागल्यावर अन्न खाल्ले की आनंद मिळतो, पण भूक पुन्हा पुन्हा लागते. तसे आत्मानंदाचे नाही, तो अविनाश आहे. लौकिकातील आनंद हा बुद्धिगम्य आहे. सामान्य लोक आपल्या बुद्धीनुसार त्याचा क्षणिक आनंद घेतात. जडबुद्धीने जड विषयात शोधलेला जड आनंद असतो तो. कवी, कलावंत, शास्त्रज्ञ, वक्ते, लेखक इत्यादी श्रेष्ठ श्रेणीचे लोक प्रतिभेने आनंद मिळवतात. प्रतिभा ही बुद्धीची प्रगत अवस्था आहे. कलावंतांची प्रतिभा जागी होते, पण त्यांच्या प्रतिभेची जागृत अवस्था सतत टिकत नाही.
त्यांची प्रतिभा जेव्हा जागी होते तेव्हा काव्य लिहिले जाते, ओजस्वी भाषण देता येते, गाण्याने मैफिल जिंकता येते, एखादा वैज्ञानिक शोध लागतो, चित्र किंवा शिल्पाची निर्मिती होते. त्यांना तात्पुरता आनंद मिळतो. संतांची प्रतिभा अष्टौ प्रहर जागृत असते. त्यांच्या देहमनाचा विश्वमनाशी संबंध जोडला जातो. विश्वमनाचा सत्यसंकल्पाशी संबंध असतो. सत्यसंकल्प स्वभावताच आनंदरूप असल्याने संत नित्य आनंदाला चिकटलेले असतात. आनंदाचे डोही, आनंद तरंग अशी त्यांची अवस्था असते. या आनंदाचे वर्णन करताना कबीर म्हणतो, मंगल गाणे घुमे मनोमन, रसना प्राशी राम रसायन. प्रकाश भरला उजळे अंतर, माझ्या शेजे माझे प्रियकर. कबीर म्हणे मी काही न केले सखे, भाग्य रामाने दिधले. म्हणजे हा आनंद ज्याला संत स्वभावतः चिकटलेले असतात तो रामाने दिला आहे, तो लौकिकातला नाही. हा नामस्मरणाचा महिमा आहे. सगळ्या संतांची हीच अवस्था असते. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले मन रिते. सोयराबाई म्हणते, नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम. निर्विकारी मन झाले की तिथे आनंद निर्माण होतो. देहात विठ्ठल भरला की मन निर्विकारी होते. निर्विकारी मनासाठी, त्यात विठ्ठल भरण्यासाठी नामस्मरणाची अखंड Sadhana हवी. साधनेच्या प्राथमिक अवस्थेत परमानंदात मन अखंड राहत नाही. लौकिकात त्याची ये-जा चालू असते. अशी लागणारी मोडणारी समाधी म्हणजे आनंदाचा झटका होय. अशा अवस्थेचे रूपांतर जेव्हा सहज समाधीत होते तेव्हा प्रपंचातील कर्मे करतानाही भगवंताचे अनुसंधान सुटत नाही. श्री महाराजांना तुकाई माऊलीने आत्मज्ञान दिले, परंतु ते अंगामध्ये चांगले मुरण्यासाठी घरी परतण्यापूर्वी त्यांना वर्षभर खोल आत्मचिंतन करावे लागले.
त्यांच्या आनंदाच्या झटक्याचे रूपांतर सहज समाधीत झाले. म्हणून नामाचा आनंदाचा झटका आला की मनुष्य स्वतःला व जगाला विसरेल, पण सहज समाधी साधण्यासाठी त्याने अनुसंधान ठेवणे आवश्यक आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.